Hello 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 cordless चालू.
Hello.
हॅलो हॅलो, एक काम करा, दोन्ही माईक वायरवाले दिले तरी चालतील, काय अडचण नाही. Hello hello
Hello hello
Hello hello
Tejas.
Hello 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 hello.
Sagar Gunja.
Hello hello
hello.
रणवाद्याच्या निनादामध्ये संयोजन कमिटी मैदानकडे येते. अनेक मान्यवर मंडळी या मैदानाला हजर झालेले, जुने जाणते महान मल्ल या मैदानाला हजर झालेले आणि होणार आहेत. एक दोनच मिनिटात संयोजन Committee पाहुण्याने घेऊन मैदानकडे येणारा पैलवान नावं पुकारलेली आहेत, ताबडतोब कपडे काढून चला लवकर.
hello.
दीडशे दोनशे रुपये इनामाचे पैलवान पुढे या लवकर, मागं थांबूच नका, चला पुढं लवकर, कुस्त्यांना लगेच चाला सुरुवात होणार आहे, लवकर चला पुढं.
शक्ती भक्ती नीती जिथं असते तिथं हनुमान राया हजर असतात. देवाचे आठ अवतार. रामायणामध्ये शंकरानं हनुमंताचा अवतार घेतला.
शंख चक्र भरत शत्रुघ्न झाले. सूर्यानं सुग्रीवाचा अवतार घेतला, पार्वती शेपटी झाली, विष्णूनं प्रभू रामचंद्राचा अवतार घेतला. आणि हे रामायण भारतीय संस्कृतीमध्ये आदर्श असा रामायणाचा आधार घेऊन आपण जीवन जगतो. प्रभू रामचंद्राचं जर जीवन पाहिलं, एक पत्नी एक वचनी एक बाणी असं प्रभू रामचंद्राच्या जीवनाचं आचरण आपण भारतीय संस्कृतीमध्ये करतो. ब्रह्मचारी जीवन जगायचं असेल तर हनुमानाच्या जीवनाचं आचरण करतो. पैलवान हा ब्रह्मचारी असतो, कारण विवाहाच्या अगोदर प्रत्येक माणूस हा जीवनामध्ये ब्रह्मचारी जीवन जगतो. पैलवान तर त्यामध्ये बजरंग बलीचा भक्त असतो. बजरंग बली हे रामायणातलं किंवा महाभारतातलं संपूर्ण ब्रह्मांडातलं सर्वात शक्तिशाली एक पात्र बनवलेलं आहे देवानं. महादेव शंकर हे श्री गणेशाचे वडील, पार्वती त्यांची माता आणि पार्वतीचा आणि शंकराचा अंश होऊन तो अवतार रामायणामध्ये आलेला आहे. पार्वती शेपटीच्या रूपात आलेली आहे. आणि असंही रामायण तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणादायी आहे. देवाचे आठ अवतार, त्यातला मत्स्य, कच्छ, वराह, वामन, नरसिंह, परशुराम, राम आणि श्रीकृष्ण असे आठ अवतार आहेत देवाचे. भारतीय संस्कृती देवादिकाला मानते. रामायणामध्ये वाली सुग्रीवाची कुस्ती, महाभारतातली कृष्ण कंसाची मामा भाच्याची कुस्ती, कृष्ण चाणूराची कुस्ती, भीम बकासुराची रामायणातली कुस्ती. रामायण महाभारतातला सर्वात शक्तिशाली योद्धा कोण तर भीम. पण त्या भीमाला सुद्धा कधी काळी वृद्धापकाळ असल्या वृद्धापकाळात असलेल्या हनुमंताची शेपटी उचलता आली नव्हती. मग हनुमान किती शक्तिशाली आणि हनुमंताची आई किती ताकदवार असेल. त्या हनुमान रायाला जन्म दिला अंजनी मातेनं. जन्म दिल्या दिल्या इकडं हनुमानाचा जन्म झाला आणि हनुमान रायावरती सूर्याला गिळायला निघाले होते. असा एक शक्तिशाली बालक सूर्याकडे कोण येतोय, ब्रह्मांडाला प्रश्न पडला होता. सूर्य जाळू पाहत होता, हनुमान गिळू पाहत होते. त्यांना वाटत होतं ते फळ आहे की काय. त्यामुळं हनुमान चिरंजीव आहे, त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. रणवाद्याच्या निनादामध्ये राजे भोसले मित्र परिवार व जिंती ग्रामस्थ यांचं आगमन. या सोलापूर जिल्ह्याच्या आणि करमाळा तालुक्याच्या महिलांच्या नेत्या, या मैदानचं प्रेरणास्थान आधारवड सौ सविता देवी राजे भोसले यांचे या कार्यक्रमाच्या प्रसंगी, उद्घाटनाच्या प्रसंगी आगमन होत आहे. त्यांच्या समवेत त्यांचे सर्व कार्यकर्ते राजे भोसले मित्र परिवार व जिंती ग्रामस्थ यांचे या मैदानासाठी आगमन झालेलं आहे. दोनच मिनिटामध्ये मल्लयुद्धाला तोंड फुटेल. हलगी वाद्याचा निनाद घुमाय लागलेला आहे. Welcome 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 तुम्हा सर्व हिंदुस्थानमध्ये साजरा केला जातो. आणि हे शिवराय केसरीचं कुस्ती मैदान गेली पंधरा दिवस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकल मीडियाच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ज्या मैदानची चर्चा आहे, अखंड हिंदुस्थानला वेड लावलेला पैलवान रविराज चव्हाण या पैलवानची कुस्ती घेण्यासाठी पुरा महाराष्ट्र आतुर असतो. ती कुस्ती नंबर एक ला घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये जिंती गावानं फार मोठा पराक्रम केलेला आहे. आणि अशा ऐतिहासिक कुस्ती मैदानाला सुरुवात होते.
हॅलो हॅलो, आवाज आहे फक्त, आवाज दोन्ही याला आवाज.
बास द्या थोडा.
हॅलो, तेजस चालू होतोय का नाही? झालंय.
अख्खं गाव या ऐतिहासिक कुस्ती मैदानामध्ये भाग घेत आहे. आयोजक राजे भोसले मित्र परिवार व जिंती ग्रामस्थ.
Tejas
Social media, print media, electrical media,
banner चुकला, बॅनर
पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मी आणि माझे सहकारी रोज या बाजारात कुस्तीच्या कुस्त्या कोणाच्या घ्याव्या याचं भान असणारी आयोजन कमिटी कौतुकास पात्र ठरते. या महाराष्ट्राचे सुपुत्र महाराष्ट्राच्या पैलवानबरोबर लढावे, जो आधार नावाची गोष्ट या मैदानाला कुठल्याही कार्यक्रमाला अर्थबळाशिवाय कुस्ती लोळी पांगळी होऊ शकते. एकोणीसशे बेचाळीसला क्रांती झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वातंत्र्य झाला, संस्थानं खालसा झाली. कुस्ती ही लोकाश्रय टिकलेली आहे. या भारत देशामध्ये अनेक कर्तृत्ववान महिला नेते आहेत. आज भारताच्या राष्ट्रपती पदावरती एक आदिवासी महिला बसलेली आहे, डॉक्टर द्रौपदी मुर्मू. या महाराष्ट्राची लेक पाच वर्षे भारत देशाच्या राष्ट्रपती पदावरती होत्या प्रतिभाताई पाटील, त्यांची आठवण आली. आज इथं या मैदानचे आधारवड असणाऱ्या वहिनी साहेब यांच्या शुभहस्ते या कुस्ती मैदानचा हा दैदिप्यमान सोहळा प्रारंभ होतोय. या सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये आणि क्रीडा क्षेत्रामध्ये भरीव योगदान देण्यामध्ये अग्रेसर भूमिका सौ सवितादेवी राजे भोसले करमाळ्याच्या नेत्या यांच्या शुभहस्ते या मैदानचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
बॅनर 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 चुकला, बॅनर.
शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभटा, शूर आणि वीर स्वामी काजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. एका माऊलीच्या शुभहस्ते आणि एका कर्तृत्ववान लेकीच्या शुभहस्ते, एका कर्तृत्ववान मातोश्रींच्या शुभहस्ते या ऐतिहासिक कुस्ती मैदानचा उद्घाटन सोहळा ठेवून या भारतामध्ये स्त्रीला सन्मान मिळावा यासाठी प्रत्येक क्षेत्रात पन्नास टक्के आरक्षण आहे. महाराष्ट्राचं विधान भवन असू द्या, भारताच्या लोकसभा असू द्या, प्रत्येक ठिकाणी महिलांच्या जीवनाचं सक्षीकर सक्षमीकरण व्हावं यासाठी अनेक जण पुढाकार घेताना दिसतात. पण जिंतीकरांचं आणि या करमाळावासियांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थानं ती सत्यात बाब उतरताना इथं दिसते. एका महिला नेत्याला इथं उद्घाटनाच्या प्रसंगी उद्घाटनाची जबाबदारी देऊन महिलांचा सन्मान, भारत की नारी जगत को भारी अशी बिरदावली इथं आज लागू ठरते. कन्या सासुराशी जाई मागे परतूनी पाहे, तैसे होय माझ्या जीवा जेव्हा भेटशील केशवा.
एकशे एकावन्न रुपये इनामाची नंबर एकची कुस्ती.
साईनाथ शेलार आला का? हात वरती कर. एक मिनिट नाना, नाना ह्या पोरांना सगळ्यांना जोड्या जोड्या करून आपण एका साईडला उभा करूया. सगळ्यांना आत्ता शिस्त लावूया सगळ्या पोरांना. चला सगळे जोड्या जोड्या करून बसायचं सगळ्यांनी खाली. चला सगळ्यांच्या आवडत्या वहिनी साहेब आखाड्यावर आलेले आहे. मागच्या वर्षी रोपवाटिका केलेली आहे वहिनी साहेबांनी आणि आपल्या कार्यकर्त्यांना बळ दिलेला आहे. धनंजय मदनेचा आप आगे बढो हम तुम्हारे साथ है. कार्यकर्ते वहिनी साहेबांना म्हणले की आपल्या गावात कुस्तीचं मैदान घ्यायचं आणि घेतलंच पाहिजे. वहिनी साहेब म्हणले घेतलं पाहिजेत नाही, घ्यायचंच आपण सगळ्यांनी मिळून. आणि खरोखर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या न्यायानं. मागल्या वर्षी फार चांगलं मैदान घेतलं होतं आणि या वर्षी तुम्ही स्वतः हजर आहे. काही कुस्त्या जोडलेल्या आहेत सगळ्या. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र, एक महाराष्ट्राचा सुपरस्टार पैलवान येतोय, त्याचं नाव रविराज चव्हाण, ज्याचा बोलाबाला सगळ्या हिंदुस्थानात आहे.
काय उद्घाट उद्घाट
हरियाणा, दिल्ली मधने सर तुम्ही असताय तिकडं विदर्भात, किती मोठं नाव आहे त्या पोराचं.
फार मोठं नाव आहे. उद्घाटनाच्या प्रसंगी हे सर्व मावळे, जसं मा जिजाऊन हिंदवी स्वराज्याची सलकर संकल्पना बाळ शिवबा पोटात असताना महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वरदान मागितलं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. साडेतीनशे वर्षापूर्वी एका आईनं या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये सज्जनाच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या पानिपत्यासाठी एक रत्न मागितलं. तसं आज मा जिजाऊंची लेक या महाराष्ट्रामध्ये वहिनी साहेबांच्या शुभहस्ते अख्खा देश आपली कुस्ती यूट्यूब चॅनल प्रसार माध्यमच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान पाहत आहे. हे सर्व मावळे आहेत, सर्व मावळे व्यासपीठावरती विराजमान होतील.
नाना ही पोरं सगळी लाईनीत जोड्या जोड्या करून आपण बसूया.
एक नंबर साईनाथ शेलार हात वरती करे बाळा, शबा सुपरफास्ट एक्सप्रेस आहे ती. आणि सोमेश्वर तरकसे कुंभारगाव अशी कुस्ती लागते. फडतरे सरांचा पट्टा आहे. कुस्ती एका मिनिटात कुस्तीचा रिझल्ट लागेल त्या अशी कुस्ती आहे. आजचा पाया हा उद्याचा कळस आहे. ज्ञानदेवी रचला पाया तुका झालासी कळस. आजचे लहान आहेत उद्याचे महान आहेत, त्यामुळं उद्याच्या कालखंडामध्ये यातला एखादा कोणीतरी रविराज चव्हाण घडू शकतो. कुस्तीला सुरुवात झालेली आहे, सलामीची कुस्ती प्रारंभ झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. लहान बालकांना त्यांचे ओठ पिळली तर दूध निघेल एवढी कवळी बिलवी आहेत. वयाच्या कवळ्या वयात प्रगती करायची असते. वयाच्या तेराव्या वर्षी जिंतीचं रत्न विजय झालं, करा की टाळ्यानं उलट्या उड्या बी मारा लागलंय. धनाजी माने वस्तादांचा पट्टा, भूमिपुत्र जिंतीचा विजय झालेला. जिंतीच्या मातीत काहीतरी ताकद आहे, त्यानं दाखवलेली आहे. शबाश शबाश शबाश. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबाश शबाश शबाश
हो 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 हो.
शबाश. First impression is last impression.
A
सुरुवात कशी आहे यावरून शेवट कसा आहे या मैदानचं स्वरूप कळतंय. स्टेडियम तयार केलंय, सोशल मीडिया टीम आली आहे, प्रिंट मीडिया टीम आलेली आहे, पत्रकार, छायाचित्रकार, विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध गावचे गावगाडा चालवणारे, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, सामाजिक, औद्योगिक या क्षेत्रातले अनेक मान्यवर पाहुणे या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. तुम्हा सर्वांचं मी कुस्ती समालोचक धनाजी मदने, पुळजवाडी, तालुका पंढरपूर, माझे सहकारी ज्येष्ठ कुस्ती समालोचक प्रशांत भागवत सर बारामती स्वागत करतो. आता जवळजवळ चार पाच पंचाची गरज लागेल एवढा आखाडा मोठा बनवलेला आहे. कुस्त्या भरपूर आहेत.
कुस कुस्त्या भरपूर जोडलेल्या आहेत आणि माझी विनंती पाच सहा कुस्त्या चालू द्या. पाच सहा पंचाची नेमणूक करा नाना. पाच ते सहा पंच आपल्याला हवेत. रामभाऊ पाटील वस्ताद आपण आत यावं, पंच म्हणून आपली नेमणूक करण्यात आलेली. गोरख पोटे साहेब आत या. रमजान मुलानी आत या, पंच म्हणून आपली नेमणूक झालेली. दोन नंबर
साई देंडे हातवरती, शबास आहे आणि आदित्य घोगरे इंदापूर. चला,
नाना त्याच्या हातातली चिठ्ठी घ्या. पंच कोण आहे त्याच्या हातातली चिठ्ठी घ्या.
चांगल्या तब्येतीचा आहे साई. उजव्या हातानं दंड वाजवतोय. दोघाच्या लांगासारखे आहेत, दोघाची उंची सारखी आहे, कलर सारखा आहे, नाकसारखी आहेत. चला पाच कुस्त्या चालू द्या, पाच पंच असू द्या.
वालेकर पैलवा जोड्या जोड्या करून बस, स्वरूप
सुंदर डंकी मारलेली आहे. ए घराकडे तर जाऊ देतो का नाही मग त्याला? जिंती म्हणत्यात, जिंती धनाजी मानेचा आवडता पट्टा समाधान घोडक्यासारखा दिसतोय.
मोहन शिंदे यांच्यातर्फे साईला एक्कावन्न रुपयाचं बक्षीस. सत्पात्री दान पुण्यात्मक पुण्य पैलवानच्या खोराकात भर पडलेले आहे. पाच कुस्त्या घ्या, पाच पंच असू द्या.
नाना पाच पाच पंच घ्या, कारण कुस्त्या भरपूर आहेत.
किती नंबर आहे त्याच्यावर नाही का? सर्वजित गाडेकर. एकमेकाला स्मरणशक्ती नसते. आर्यन रणसिंग शबास. चला, या लहान वयामध्ये पैलवानला लहान गटात स्मरणशक्ती नसते. कुस्ती कुणाचे कुणाबरोबर लागले हे लक्षात नसते. चिठ्ठीचा क्रमांक आम्हाला सांगा, म्हणजे ती कुस्ती लावण्यास तुम्हाला सोयीस्कर होईल.
पैलवान शांभव ओंबासे यांचा चिरंजीव आहे, सरपंच साहेबाचा चिरंजीव, जिंतीचा. नाव सांग रे बाळा तुझं. विश्वजीत ओंबासे या गावचा एक उगवता तारा, हिरवी लांग परिधान करून आलेला लढण्यासाठी, पण टक्कर मोहित पैलवान बरोबर. वा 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 वा, ए हो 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 लागेल लागेल हो. किती आनंद आला त्या पोराला. चला नाना, माझी विनंती, पाच पंच घ्या, पाच पाच कुस्त्या चालू द्या, कारण कुस्त्या भरपूर आहेत, जाहिरातलाही कुस्त्या भरपूर जोडलेल्या आहेत. माननीय संग्राम राजे राजे भोसले मैदानावरती सुरुवातीपासून कंट्रोल केलेला आहे त्यांनी. हो, मागल्या वर्षी तुम्ही होता पुढं म्हणून अजिबात कालवा गडबड झालीच नाही. आणि इकडे शांभावचा चिरंजीव विजय झालेला. वा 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 वा, टाळ्या करा टाळ्या सगळ्यांच्या त्या पोरासाठी. पैलवान शांभाव ओंबासे यांचा चिरंजीवानं विजयाची मुहूर्त मिळवलेली, मगाशी कुस्ती चांगली केलेली. राजवीर वाघमोडे नानाचा चिरंजीव, पैलवान नाना वाघमोडे यांचा चिरंजीव आहे. पृथ्वीराज जाधव इंदापूर अशी कुस्ती लागते. आणखी एक कुस्ती घ्या, आत गर्दी करू नका पैलवान, बसून घ्या सगळ्यांनी. पाच पंच घ्या, पैलवान भरपूर आलेले, दोनशे तीनशे रुपये नामाचे पैलवान. चला लवकर, एक दोन तीन. नाव नावं सांगा दादा, तुम्ही नावं सांगा. मोहन पुणेकर हात वरती कर, इंदापूर. रुद्र गायकवाड भिगवणचा पैलवान आहे, कुस्ती चालू होते. इंदापूर विरुद्ध भिगवण. चंद्रकांत जाधव यांच्याकडून विश्वजितला शंभर रुपयाचं बक्षीस इथं आलेलं आहे, तुम्ही द्या.
मोहन शिंदे यांच्यातर्फे शंभर रुपये.
राहुल कुराडे हात वरती कर, विरुद्ध विश्वजित पोटे बोदरे हात वरती का.
राजवीर वाघमोडे विजय झालेला आहे. पैलवान नाना वाघमोडेंचा चिरंजीव. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबे येत असत असाच समाधान घोडके दोन हजार दहाला महाराष्ट्र केसरी झाला. असंच नाक, अशीच तब्येत, असाच कलर. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करे. साईनाथ शेलार या गावचा, या पांढरीतला आणि अभंग डोंबाळे. कुस्तीला सुरुवात बारामती. ओके.
पंकज पुणेकर हात वरती कर. आणि.